श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आता आपण सर्वांनी आषाढी एकादशीचा उपवास केला. मग हा आषाढी एकादशीचा उपवास कधी सोडावा, तसेच सोडताना कोणता मंत्र म्हणावा, कोणता पदार्थ खाऊन हा उपवास आपण सोडला पाहिजे, तसेच उपवास सोडताना आपण कोणत्या भाज्या चुकूनही खायच्या नाही, याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका या होऊन जातात. जर आपल्याकडून या काही चुका झाल्या तर आपण उपवास व्रत केला तर त्याचे फळ हे आपल्याला मिळत नाही. त्यामुळे आपण उपवास सोडताना देखील काही गोष्टींची काळजी घेणे अत्यंत गरजेचं आहे. एकादशीला उपवास करण्याचे प्रामुख्याने दोन प्रकार आहे. त्याला स्मार्त आणि भागवत असं म्हटलं जातं. बहुतांशी वारकरी मंडळी भागवत पद्धती मानतात, तर स्मृतींना मानणारे स्मार्त एकादशीचे व्रत करतात. वारकऱ्यांमध्ये आषाढी आणि कार्तिकी एकादशीचं फार महत्त्व आहे. या दोन्ही दिवशी पंढरपूरला वारकऱ्यांची गर्दी होते. एकादशीच्या दिवशी विठुरायाचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेणं फार पुण्याचं मानलं जातं. त्यामुळे आषाढीला लाखो वारकरी विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी जातात. तर आता आपण एकादशीचा उपवास अगदी सकाळी करायचा आहे आणि संध्याकाळी देखील आपल्याला उपवासच करायचा आहे. पण हा उपवास आपल्याला द्वादशीला सोडायचा आहे. द्वादशीला बारस देखील म्हणतात. एकादशीचा उपवास बहुतांशी दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सोडला जातो. परंतु द्वादशीच्या सूर्योदयानंतर द्वादशीचा चौथा भाग तिथीनुसार येत असेल तर त्या काळात उपवास सोडू नये असं शास्त्रात सांगितलं जातं. हा तिथीवासराचा काळ संपल्यानंतरच उपवास सोडावा. हा काळ पंचांगात दिलेला असतो. द्वादशीला वारकरी संप्रदायात खूप मोठं महत्त्व असतं. याच दिवशी भगवंत प्रकट झाल्याची मान्यता असून बार्शी येथील भगवंत मंदिरात शेकडो वर्षांपासून भगवंत प्रकट उत्सव साजरा होत असतो. एकादशीचा उपवास केल्यानंतर वारकरी द्वादशीच्या पारण्याला म्हणजेच उपवास सोडायला बार्शी येथील भगवंताच्या दर्शनाला जातात आणि उपवास सोडतात. तर आता आपण हा उपवास कधी सोडावा, कोणत्या वेळेमध्ये सोडावा, तसेच कोणती भाजी खावी याबद्दलची सर्व माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. आता हा आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठीचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजेपासून म्हणजे द्वादशीच्या दुसऱ्या दिवशी गुरुवारी पहाटे पाच वाजल्यापासून ते सकाळी आठ वाजेपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे. मग तुम्ही या काळामध्ये उपवास सोडू शकता. पण आता जर आपल्याला या काळामध्ये उपवास सोडणे शक्य नसेल तर तुम्ही तुमचं काम उरकल्यानंतर तुम्ही जेव्हा जेवण करता तेव्हा जरी तुम्ही उपवास सोडला तरी पण चालेल. आता उपवास सोडताना देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे. ते म्हणजे उपवास सोडताना आपण त्यामध्ये कांदा लसूण हा वर्ज्य ठेवायचा आहे. तामसिक आहाराचे आपण सेवन करायचे नाही. तसेच आपण यामध्ये वांग्याची भाजी देखील घ्यायची नाही. उपवास सोडताना वांग्याची भाजी खायची नाही. तसेच घेवड्याची भाजी देखील आपण उपवास सोडताना चुकूनही घ्यायची नाही. मग घेवडा असेल किंवा वाल असेल यांची भाजी आपण उपवास सोडताना सेवन करायची नाही. शक्यतो तरी उपवास सोडताना तिखट भाज्यांचे सेवन करू नये. मग आपण उपवास सोडताना जो काही पदार्थ तुम्हाला बनवायचा आहे तो गोडच पदार्थ बनवावा असे म्हणतात. मग तुम्ही अगदी खीरपुरी बनवू शकता किंवा पुरणपोळी बनवू शकता, पण आपल्याला गोडच पदार्थ हा उपवास सोडताना बनवायचा आहे. आता उपवास सोडताना प्रथम आपण जो काही नैवेद्य बनवणार आहोत तो आपल्याला भगवान विष्णूंसमोर ठेवायचा आहे. तसेच आपण जी काही पहिली पोळी बनवणार आहोत ती आपल्याला गोमातेला खाऊ घालायची आहे. आता तुमच्या इथे जवळ जर कुठे गोमाता असेल तर गोमातेला तुम्ही ही पोळी खायला देऊ शकता. गोमातेला शक्यतो तरी हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करा. गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर असे करणे शक्य नसेल तर गोमातेच्या जवळ फक्त तुम्ही चपाती ठेवावी, गोमातेच्या पायावरती पाणी घालावे, गोमातेला हळदी कुंकू अर्पण करावं. आणि गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं, त्यामुळे आपण गोमातेचं दर्शन घ्यावं. तुमची इच्छित मनोकामना एखादी असेल, तुमची कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल ती देखील तुम्ही गोमातेला सांगायची आहे किंवा कोणत्याही अडचणी अडथळे असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता. आता ज्यांच्या इथे गोमाता नसेल तर त्यांनी काय करावे, त्यांनी तो नैवेद्य देवापुढे थोडा वेळ ठेवायचा आहे. मग अगदी पंधरा मिनिटे किंवा वीस मिनिटे तुम्ही देवापुढे ठेवू शकता. त्यानंतर आपण हा ग्रहण केला तरी पण चालेल. आता आपण उपवास सोडताना एका भाजीचे सेवन करायचे आहे. अगोदरच्या काळापासून जेव्हा आपले आजी आजोबा उपवास करायचे तेव्हा ते एकादश झाल्यानंतर द्वादशीला हीच भाजी खाऊन उपवास हे सोडायचे. मग आपल्याला देखील ही भाजी उपवास सोडताना खायचीच आहे. आता या भाजीला वाघाट्याची भाजी किंवा वाघाट्याची भाजी किंवा वाखुट्याची भाजी असेही म्हणतात. ही एक प्रकारची रानभाजी आहे. जेव्हा आषाढ महिना असतो त्यामध्येच ही रानभाजी येत असते, त्यामुळे उपवास सोडताना ही भाजी खाल्ली जाते. तुम्ही जर आज बाजारामध्ये गेला तर तुम्हाला सहजपणे ही भाजी मिळून जाईल, कारण की ती आषाढी एकादशीच्या दिवशीच विकण्यासाठी असते. उपवास सोडताना आपण ही भाजी खाऊन उपवास सोडला तर आपल्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळते असे देखील म्हणतात. पण जर तुम्हाला ही भाजी बनवणे माहीत नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती बघून देखील ही भाजी बनवू शकता. तसेच आपल्याला जर ही भाजी मिळाली नाही तर आपण कोणती भाजी बनवायची, मग तुम्ही मेथीची भाजी देखील बनवू शकता किंवा कोणताही गोड पदार्थ आपण बनवायचा आहे. गोड पदार्थ खाऊनच मग आपण हा उपवास सोडायचा आहे. तसेच उपवास सोडताना आपल्याला
एक मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम नमो नारायणाय, ओम नमो नारायणाय नमः हा मंत्र आपण उपवास सोडताना म्हणायचा आहे. एकवीस वेळा आपण हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे. तसेच आपण एकादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसाद अर्पण करायचा आहे. मग त्यामध्ये तुम्ही शिरा देखील अर्पण करू शकता आणि शिरा देखील जेव्हा आपल्याला उपवास सोडायचा असेल तेव्हा आपण ग्रहण करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.